Smitgandh चॅनलवर आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज मी तुमच्यासाठी एक रहस्यमय कथा घेऊन आले आहे आणि कथेचं नाव आहे पडद्यामागचं रहस्य. लोखंडवालामध्ये 17व्या मजल्यावर मिस्टर मलकानीचा 3 बेडरूमचा फ्लॅट होता. त्या फ्लॅटमध्ये मलकानीची रखेल मलिका सिंग 2 वर्षापासून राहायला आली होती. वय वर्ष 30, देखणी आणि हुशार. मलकानी महिन्यातून 2-4 वेळा इथे यायचा. तसे बऱ्याच ठिकाणी त्याचे फ्लॅट्स, हॉटेल आणि प्रॉपर्टी होती. तो स्वतः जुहूला राहायचा. रात्री 12:30ला तिची गाडी गेटजवळ आली. वॉचमननी गेट उघडलं. ती गाडीतून खाली उतरली. ड्रायव्हरने गाडी पार्क केली. तिला बिलकुल चालता येत नव्हतं. भरपूर ड्रिंक झालं होतं. ती कशी बशी लिफ्टमध्ये चढली. लिफ्टमनने तिला 17व्या मजल्यावर सोडलं. तिने फ्लॅटचा दरवाजा उघडून आत गेली आणि मुख्य दरवाजा बंद झाला. 10 मिनिटांनी तिने वरून खाली उडी मारली. खूप मोठा आवाज आणि किंकाळी ऐकू आली. एकच हल्लकल्लोळ माजला. मलिका रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. डोक्याकडून बरंच रक्त वाहून गेलं होतं. तिच्या वाचण्याची अजिबात शक्यता नव्हती. त्या एरियातले इन्स्पेक्टर मिस्टर कांबळी हजर झाले होते. कांबळी अतिशय हुशार माणूस होता. त्या एरियात त्यांच्या नावाची दहशत होती. भल्या भल्यांना लोळवलं होतं त्यांनी. कांबळीने आल्या आल्या मलिका जिथे पडली होती तिथे जाऊन बघितलं. तिचा श्वास पूर्ण बंद झाला पडला. कांबळीने डोक्यावरची हॅट काढली. त्यांनी खाली बसून संपूर्ण बॉडीची नजरेनेच तपासणी केली. मिस्टर शिंदे, त्यांनी सहकार्याला हाक मारली. शिंदे धावतच त्यांच्याजवळ गेले. येस सर, म्हणत त्यांनी सॅल्यूट मारला. शिंदे, बॉडी पोस्टमार्टमसाठी द्यावी लागेल आणि बिल्डिंग कॉर्डन करा. येणाऱ्या जाणाऱ्यांची कसून चौकशी करा. वॉचमनला सांगून ठेवा, परवानगीशिवाय कुणीही जा ये करता कामा नये. संशयित दिसल्यास लगेच ताब्यात घ्या. कसून चौकशी झाली पाहिजे. त्याआधी फ्लॅट पहिला बंद करा. शेजारी पाजारी माहिती घ्या. फ्लॅटची सगळी झडती घ्या. ठसे, संशयास्पद ऐवज वस्तू ताब्यात घ्या आणि लवकरात लवकर कामाला लागा. शिंदे, मिस्टर मलकानी बडी आसामी आहे. ही केस आपल्यासाठी खूप मोठं आव्हान आहे, कांबळींनी सूचना केली. येस सर, म्हणत शिंदे कामाला लागले. ॲम्ब्युलन्समधून बॉडी हलवण्यात आली. पाठोपाठ पोलिसांची गाडीही गेली. रात्री 3 वाजता लोखंडवाला हादरलं होतं. चर्चा आणि तर्कवितर्काला ऊत आला होता.
मलकानी साधारण 50-52 वर्षाचा होता. वडिलोपार्जित श्रीमंती होती. त्यांचा बंगला, बंगला कुठे, हवेलीच होती. दादा दादी, मा बापू, दोन भाऊ आणि बहीण सगळे एकत्र राहायचे. मलकानीची बायको म्हणजे शालीनतेचं एक देखणं रूप होतं. MBA होत्या मिसेस मलकानी. घरात मोठ्या माणसांची सेवा आणि घर संसार याला प्राधान्य दिलं होतं त्यांनी. त्यांचा एक मुलगा 25 वर्षाचा आणि मुलगी 22 वर्षाची होती. मुलगी शिकायला USला होती. मुलगा घरच्या बिझनेसमध्ये होता. मलिका ही मलकानीची PA होती. दिल्लीहून आलेली. देखणं आणि मादक रूप होतं तिचं. फिदा होता मलकानी तिच्यावर. घरच्या जबाबदाऱ्या आणि बंधनात अडकलेला मलकानी मलिकासोबतचा क्षण विरंगुळ्यात घालवायचा. ऑफिसमध्ये याबद्दल सगळ्यांनाच माहीत होतं. हल्ली मिसेस मलकानीच्याही कानावर काही गोष्टी गेल्या होत्या. मुळात मिसेस मलकानी हुशार आणि स्मार्ट होती, पण तिलाही घर डिस्टर्ब झालेलं नको होतं. इन्स्पेक्टर कांबळी या केसचा विचार करत होते. ही आत्महत्या, अपघात की खून? रिपोर्ट आल्याशिवाय कुठल्याच निर्णयावर पोचता येत नव्हतं. रात्रीचे 9 वाजले होते. 2-3 वेळा कांबळींच्या बायकोंचा फोन येऊन गेला होता. या केसचा शोध लागल्याशिवाय ना कांबळी शांत बसणार होते ना शिंदेना बसू देणार होते. त्यांनी शिंदेना विचारलंच, शिंदे, काल तुम्ही माहिती काढली, मिस्टर मलकानी 2 दिवसापासून USमध्ये आहेत. याचा अर्थ प्रत्यक्षपणे त्यांचा या केसशी काहीही संबंध नसावा. तुम्ही कळवलंय ना त्यांना? कांबळींनी विचारलं. हो सर, ते परवा परत येत आहेत, शिंदे म्हणाले. ठीक आहे, तोपर्यंत बऱ्याच गोष्टी स्पष्ट झालेल्या असतील. तुम्ही मलिकाच्या मोबाईल नंबरवर कोणाकोणाचे फोन कॉल्स आले ते चेक केले का? हो सर, शिंदे म्हणाले. शाबास, असे म्हणून कांबळी उभे राहिले. त्यांनी खिशात हात घातला, टाचा उंचावून हलकेच ताण दिला, हॅट घातली आणि ते शिंदेना म्हणाले, चला. कांबळी 6 फूट उंच, तगडे, व्यायामाने कमावलेलं शरीर, सावळा वर्ण आणि करारी नजर. बघणाऱ्याला त्यांची दहशत वाटायची. 2 दिवसांनी मिस्टर मलकानी भारतात आल्याचं कळल्यावर आज कांबळी मिस्टर मलकानीला भेटायला जाणार होते. साध्या वेशात जायचं असं त्यांनी आधीच ठरवलं होतं, कारण मलकानी एक तर बडी आसामी होती आणि मृत व्यक्ती त्यांची बायको नसून रखेल होती. ऑफिस एकदम प्रशस्त आणि सुंदर होतं. मलकानीचे अनेक धंदे होते, पण माणूस सज्जन होता. काळा पैसा होता, पण जोडीला समाजकार्यही होतं. दुसऱ्या मजल्यावर आलिशान केबिनमध्ये ते बसले होते. सर, मी आत येऊ का? कांबळीने विचारलं. या या मिस्टर कांबळी, आत या. मलकानी उठून उभे राहिले. त्यांचा चेहरा उदास आणि दुःखी दिसत होता.
सर सॉरी, मी ऑफिसमध्ये आलो, पण इतरत्र भेटणं मला प्रशस्त नाही वाटलं. कांबळीने दिलगिरी व्यक्त केली. काही हरकत नाही, बोला. सर, मला थोडी माहिती हवी होती. बोला ना. अजून रिपोर्ट आली नाही आहे, पण मलिका सिंग आत्महत्या करू शकतात का? काही कारण? तुम्हाला काय वाटतं? मी खात्रीने सांगू शकतो कांबळी, ती असं कधीही करणार नाही, कारण अतिशय स्ट्रॉंग होती मलिका. मलकानी फार दुःखी स्वरात म्हणाले. बरेच वर्ष मुंबईत राहून ते मराठी बोलायला शिकले होते. मिस्टर कांबळी, हा खून आहे. अच्छा, तुम्हाला वाईट वाटणार नसेल तर एक विचारू? बोला ना, काय विचारणार आहात? मलिका राहते तो फ्लॅट कोणाच्या नावावर होता? मलिका आणि माझा मुलगा राकेश. ओके, धन्यवाद. रिपोर्ट आले की मी कळवतो तुम्हाला. असे म्हणून कांबळी उठले. जो संशय मनात होता त्याला मलकानीची दुजोरा दिला होता. आता तपासाची दिशा पक्की झाली होती. मलकानीच्या ऑफिसमधून बाहेर पडल्यावर कांबळी मोटरसायकलने पोलीस स्टेशनला आले. खुर्चीत बसता बसता ते विचार करू लागले. मलिकाचा खून तीन जण करू शकतात. एक मलकानी, दुसरी मलकानीची बायको आणि आता मिळालेल्या माहितीनुसार त्यांचा मुलगा राकेश. यातून मिस्टर मलकानी तर बाद झाले आहेत. खून करण्यासाठी मिसेस मलकानीकडे कारण आहे. आणि तिसरी व्यक्ती मुलगा, ज्याला आपल्या वडिलांची रखेल आहे हे सहन होणार नाही. परत आपल्या वडिलांनी तिला फ्लॅटचा अर्धा हक्क दिला आहे हे तर त्याला न पटणारी आणि चीड आणणारी गोष्ट आहे. कांबळींचा संशयाचा काटा मुलगा आणि बायकोकडे सरकायला लागला. रिपोर्ट आल्याशिवाय कुठल्याच निष्कर्षापर्यंत पोचता येत नव्हतं. ते तसेच बसून राहिले. दुसऱ्या दिवशी कांबळी परत लोखंडवालामध्ये आले. खाली वॉचमनजवळ त्यांनी तासभर चौकशी केली. इकडे कोण कोण यायचं, कामवाली कोण होती, रात्री तिची गाडी आली तेव्हा आणखी कोणी गेटच्या आत आलं का, कामवाली सोडून आणि कोणी एक दोन दिवसात आलं होतं का, असे बरेच प्रश्न त्यांनी वॉचमन आणि लिफ्टमनला विचारले. तिथून ते तडक वरती फ्लॅटवर आले. त्यांच्यावर दोन कॉन्स्टेबल होते. कसून तपासणी झाली पाहिजे अशी ऑर्डर सोडून ते गॅलरीत आले, जिथून मलिका खाली पडली होती. मलिका ज्या पोझिशनमध्ये पडली होती त्यावरून सहज कळत होतं की तिला ढकलून दिलं आहे. याचा अर्थ रात्री ती फ्लॅटवर आली त्याआधीच कोणीतरी घरात होतं. फ्लॅटची एक चावी मलिकाकडे असणार, एक चावी मलकानीकडे असणार. मग दरवाजा कोणी उघडला? तिसरी चावी कोणाकडे होती? चोरीसाठी म्हणावं तर घर जसंच्या तसं होतं. एकही वस्तू हलली नव्हती. कांबळे विचार करून करून थकले. काहीच धागेदोरे हातात येत नाही आहेत. फ्लॅट बंद करून सगळे खाली आले.
पोलीस चौकीमध्ये येताच शिंदे आत आले. कांबळींना सॅल्यूट करून ते म्हणाले, सर, त्या दिवशी मलिका मॅडमच्या फोनवर हा नंबर 2-3दा आहे. कोणाचा आहे हा नंबर, काही कळलं का? कांबळींनी विचारलं. सर, विवेक दादलानी या माणसाचा आहे, शिंदे म्हणाले. याच्या नावाने वॉरंट काढा आणि ताबडतोब त्याला ताब्यात घ्या, कांबळी म्हणाले. येस सर, म्हणजे शिंदे कामाला लागले. आता काही गोष्टी कांबळींच्या लक्षात आल्या. हा प्रकार घडला तेव्हा एक मोटरसायकल गेटच्या आत आली. तो कोण होता? त्याचा या प्रकारशी काय संबंध आहे? तो या बिल्डिंगमध्ये राहणारा रहिवासी आहे की कोणी बाहेरचा? विचार करून करून कांबळी थकले. त्यांनी चहा मागवला. आता त्या माणसाला अटक केल्यावर थोडाफार प्रकाश या केसवर पडेल असा विचार करून कांबळी घरी गेले. संध्याकाळी रिपोर्ट घेऊन शिंदे आत आले. त्याचे कांबळीने त्यांना विचारलं, मलिका त्या दिवशी कोणाच्या पार्टीवरून येत होत्या? याची काही माहिती काढायला मी सांगितली, ती काढलीत का तुम्ही? हो सर, मिस्टर चंदानींकडे पार्टी होती आणि ती बिझनेस पार्टी होती. मलकानी नसल्याने मलिका गेल्या होत्या. त्या पार्टीत विशेष असं काही घडलं नाही सर, पण परत एकदा माहिती काढता येईल, शिंदे म्हणाले. कांबळी एक एक रिपोर्ट जातीने परत परत वाचत होते. एवढे ते जोरात ओरडले, ओ my God! काय झालं सर? शिंदे, मलिका प्रेग्नंट होत्या. ओ शिंदे, ही केस फारच गुंतागुंतीची होत चालली आहे. मलिकाच्या हातात केस मिळाले आहे, ते छोटे छोटे आहेत, याचा अर्थ कुणा पुरुषाचे असण्याची दाट शक्यता आहे. मलिकाचा खून कोण करू शकतं? मलकानी, मिसेस मलकानी की आणखी कोणी? एवढ्यात फोन वाजला. मिस्टर मलकानींचा फोन आला होता. ते रिपोर्टबद्दल चौकशी करायला लागले. कांबळींनी सगळं काही त्यांना सविस्तर सांगितलं. त्यावर ते म्हणाले, हे शक्य नाही कांबळी. का, काय झालं? माझं ऑपरेशन झालं आहे, मला मूल होऊ शकणार नाही. मी हे सगळं मलिकाला सांगितलं होतं, तिची काहीही तक्रार नव्हती. मग यात आणखी कोण आहे इन्व्हॉल्व? मलकानी याही परिस्थितीत दुःखी झाले, कारण ही खूप मोठी फसवणूक होती. 2 दिवसांनी वाराणसीमध्ये त्या माणसाला पकडण्यात आलं. मुसक्या बांधून त्याला मुंबईला आणण्यात आलं. आता कांबळी त्याला सोडणार नाही हे सगळ्यांनाच माहीत होतं. त्यांचा एक हात पडला की खतरनाक गुंडही पोपटासारखा बोलायला लागायचा. कांबळी म्हणाले, तुला मी एक संधी देतो. तू सगळं सांगतोस की मला तुला बोलायला भाग पाडावं लागेल? सर, एक मिनिट, मी खरंच सांगतोय, मी मलिकाला नाही मारलं, विश्वास ठेवा माझ्यावर, तो घाबरून बोलला.
अच्छा, म्हणजे तुला हे तर मान्य आहे की तू तिला ओळखत होतास. काय संबंध होता तुझा तिच्याशी? कांबळीने आवाज चढवला. तो गडबडला, ततपप करायला लागला. कांबळीने एक कानाखालीच आवाज काढल्यावर बोलायला लागला आणि तो रडायला लागला. त्याला पाणी दिलं, तो शांत झाला. माझं आणि मल्लिकाचं एकमेकांवर खूप प्रेम होतं. आम्ही दोघं दिल्लीला शिकायला होतो. माझे वडील अचानक हार्ट अटॅकने गेले. घरची जबाबदारी माझ्यावर आली. मला शिक्षण अर्धवट सोडून घरी वाराणसीला जावं लागलं. मल्लिकाशी विवाह हे एक स्वप्न राहिलं. मल्लिका शिकली, नोकरीसाठी मुंबईला आली. मलकानीच्या ऑफिसमध्ये PA म्हणून लागले. मलकानी बडप्रस्थ. तो तिच्या प्रेमात पडला. पैशाचा त्याच्याकडे ओघ होताच. ती तरुण आणि मलकानी तसा महिन्यातून 1-2 दिवस यायचा. मल्लिका पार्टीमध्ये जाऊन जाऊन दारू प्यायला लागली होती. एकटेपण फार वाईट असतं सर. या वर्षभरात मी कामानिमित्त मुंबईमध्ये खूपदा आलो. आमची भेट झाली. पहिलं प्रेम नाही विसरता येत सर. माझी परिस्थिती फार चांगली नव्हती, तरी मी मल्लिकाला लग्नाबद्दल विचारलं. पण तिला आता पैशांची चटक लागली होती. ती मलकानीला सोडायला तयार नव्हती. मग आम्ही तिच्या फ्लॅटवर वरचेवर भेटायचो. पण सर, खरं सांगतो, माझं खरंच तिच्यावर प्रेम होतं. ही घटना घडायच्या आधी मी तिला 2-3दा फोन केला होता, हे खरं आहे सर. पण असंच तर आम्ही खूपदा बोलायचो. ती माझ्याशी काही ना काय कधी ना कधीतरी लग्न करेल या आशेवर मी होतो. पण ती प्रेग्नंट आहे हे मला तुमच्याचकडून कळलं. माझ्यावर विश्वास ठेवा सर, मी मलिकाचा खून नाही केला. मी खूप प्रेम करायचो तिच्यावर. एवढं बोलून तो ओक्साबोक्सी रडायला लागला. कांबळे विचारात पडले. एवढे वर्षाचा अनुभव त्यांना सांगत होता की विवेक दादलानी खरं बोलतोय. त्यांनी शिंदेना हाक मारले. येस सर म्हणत शिंदे आत आले. शिंदे, आता त्यांना सोडून द्या, पण त्यांच्यावर करडी नजर असू द्या. मिस्टर विवेक, आत्ता आम्ही तुम्हाला सोडतोय, पण आम्हाला गरज पडली तुम्हाला परत पोलीस स्टेशनला यावं लागेल. हो सर. विवेक निघून गेल्यावर कांबळी विचारात पडले. खुनी कोण? मुलगा, मिसेस मलकानी की आणखी कोणी? रात्रीचे 11 वाजून गेले होते. कांबळी घरी जाण्यासाठी बाहेर पडले. आज रात्री झोप लागणं शक्य नव्हतं. रात्री गादीवर पडताच कांबळी विचार करू लागले. खून होऊन 3 दिवस झाले, काहीच धागेदोरे हाती येत नाही आहेत. आज मलकानीच्या ऑफिसमध्ये गेलो, त्या मलकानीचं त्यांच्या मॅनेजरशी ओळख करून दिली.
काय बरं नाव सांगितलं त्याचं? हां, अजित कारखानीस असेच काहीतरी होते. हा कारखानीस जरा बेरकी वाटला. नजर सारखी भिरभिरत होती. असो, मलकानीचा मॅनेजर आहे तर भला माणूस असणार. मलकानी ऑफिसमध्ये नसताना हाच सगळे काम बघतो असं ते म्हणाले. राकेशची केबिन बाजूलाच होती. त्याच्यावर कडी नजर ठेवायला सांगितले आपण शिंदेना. आपल्याला पण एकदा प्रत्यक्ष भेटायला लागेल त्याला. विचार करता करता कांबळींना झोप लागली. सकाळी सगळी कामं आवरून कांबळी पोलीस स्टेशनला आले. काही इतर केसच्या फाईल्स येऊन टेबलवर पडल्या होत्या. फाईल्स बघता बघता कांबळींनी शिंदेना हाक मारली. Yes sir. शिंदेनी सॅल्यूट मारला. तुम्ही मिस्टर राकेशची माहिती काढलीत का? त्यांचं वागणं काही संशयास्पद वाटलं का तुम्हाला? कांबळींनी विचारलं. सर, आमचं पूर्ण लक्ष आहे त्यांच्यावर. ते कुठे जातात, कोणाशी बोलतात, कोणाला फोन करतात, शिंदे म्हणाले. ठीक आहे. एक लक्षात ठेवा, खुनी परत एकदा लोखंडवालाला जाणार, कारण ज्यांनी कोणी हे कृत्य केलंय तो हे बघणारच की आपण काही पुरावा तर मागे ठेवला नाही आहे ना. तर राकेश आणि मिसेस मलकानीवर कडी नजर असू दे. जराही संशय आला तर त्यांना ताब्यात घ्या, असं सांगून कांबळी उठले. रोज पोलीस स्टेशनचा चहा पिऊन कांबळी कंटाळले होते. आज बाहेर टपरीवर चहा पिण्याची त्यांना लहर आली. ते बाहेर आले. चहा पिता पिता चहावाल्या पोऱ्याशी गप्पा मारू लागले. कांबळी हाडाने इन्स्पेक्टर असल्याने तपासाची चौकशी करायला लागले. काय रे, किती वर्षापासून ही टपरी चालवतोस? 4 वर्ष झाली साहेब. इथे कोण कोण येतात? सर, बडे बाबू पण येतात. माझा कटिंग चहा भारी असतो, पोऱ्या अभिमानाने बोलला. एवढ्यात त्याचं लक्ष सिगारेटच्या पाकिटाकडे गेलं. तो म्हणाला, कारखानीस साहेब चहा घेताना इथे पाकिट विसरून गेले. कोण कारखानीस साहेब? कांबळींनी कान टवकारले. MG रोडला मलकानी साहेबांचं ऑफिस आहे ना, तिथले मॅनेजर, पोऱ्याने माहिती दिली. कांबळी तिथून उठले आणि पोलीस स्टेशनला आले. आज कामात लक्ष लागेना. बाकीच्या फाईल्स चाळून ते त्यात लक्ष देण्याचा प्रयत्न करू लागले. संध्याकाळी लोखंडवाल्याला जाऊन वॉचमन आणि लिफ्टमनशी परत एकदा बोलायला पाहिजे म्हणून त्यांनी आपली गाडी तिकडे वळवली. त्यांना सारखं वाटत होतं की दोघं काहीतरी लपवत आहेत. तो विवेक दादलानी पण अर्धसत्य सांगतोय. बोला, मलिकाला भेटायला मलकानी आणि कामवाली या व्यतिरिक्त कोण कोण यायचं? जे काही खरं असेल ते सांगा, नाही तर मी सरळ पोलीस स्टेशनला घेऊन जाईन आणि मग माझ्या पद्धतीने तुम्हाला बोलायला लावेन. कांबळीने जरा दरडावलं. सर, छोटे साहेब पण यायचे कधी कधी, लिफ्टमन बोलला. महिन्यातून कितीदा? वो बोल नहीं सकता साहब, पर 4-5 बार तो वो आते थे, वॉचमन म्हणाला. ठीक आहे. और कोई लेडी? कांबळींना मिसेस मलकानीचा डाऊट होता. नहीं साहब, कोई लेडी नहीं आती थी.
कांबळी तिथून निघाले. राकेशवर तसाच संशय घेता येणार नाही, कारण तो पण या फ्लॅटचा अर्धा मालक आहे. त्या कामासंबंधी त्याचं येणं जाणं असावं. काही पुरावा हातात मिळाल्याशिवाय अटक करता येणार नाही. कांबळी आज परत लोखंडवालामध्ये तपासासाठी गेले. घराचा दरवाजा उघडून आत आल्यावर एक प्रकारे एक उग्र दर्प नाकाला जाणवला. 4 दिवस घर बंद होतं. आज कानाकोपरा तपासायचा असा विचार करून कांबळी एक एक जागा नीट तपासत होते. गॅलरीकडे आल्यावर त्यांना परत मल्लिका सिंगची आठवण आली. ते थोडा वेळ गॅलरीत उभे राहिले. परत वळताना त्यांचा हात पडद्याला लागला आणि पडद्याच्या खाली सिगारेटचं थोटूक दिसलं. सिगारेट इम्पोर्टेड होती. महागडी सिगारेट आहे हे सहज कळत होतं. त्यांनी ती रुमालाने हातात घेऊन पिशवीत ठेवली. ते विचार करू लागले, ही कुठं बरं पाहिली सिगारेट? ओ, आठवलं, चहावाल्याकडे. तो काय म्हणाला, हां, मिस्टर कारखानींचा ब्रँड आहे हा. पण ते इथे कशाला येतील, त्यांचा काही संबंध? कांबळींनी घर बंद केलं आणि ते खाली आले. पोलीस स्टेशनला आल्यावर त्यांनी सहकार्याला मलकानीच्या ऑफिसमध्ये पाठवलं. सहकारी त्यांनी सांगितलेलं काम बरोबर चोख करून आला. कांबळींनी कारखानीच्या नावे वॉरंट काढला. सरळ त्यांना पोलीस स्टेशनला बोलवलं. सर, मलिकाच्या खुनाची चौकशी करण्यासाठी तुम्हाला मी इथे आणलंय. हा काय पोरखेळ आहे? ते करवारले. सर, जस्ट चौकशी. तुम्ही जर आम्हाला सहकार्य केलं तर या केसचा निकाल लवकर लागेल. कांबळी शांतपणे म्हणाले. या केसी माझा काय संबंध? कारखानीस चिडून म्हणाले. मी पण तुम्हाला तेच विचारतोय. मलिका खून प्रकरणात तुम्ही कशा प्रकारे गुंतला आहात? कांबळीने आवाज चढवला. हा काय वेडेपणा आहे, काय धाडस आहे तुमचं? ओ, शांत व्हा, शांत व्हा. कांबळी हसले. कांबळी समजले, माणूस चिडलाय म्हणजे काहीतरी काळंबेरं नक्की आहे. तुम्ही बोलताय की मी तुम्हाला तोंड उघडायला मदत करू? कांबळीने विचारलं. तुमच्याकडे काय पुरावा आहे? कारखानीचा आवाज खाली आला. पुराव्याशिवाय मी कधीच बोलत नाही सर, कांबळी हसत म्हणाले. हे सिगारेटचं थोटूक आम्हाला मलिकाच्या फ्लॅटवर पडद्याच्या खाली मिळालं. तुमच्या नकळत आम्ही तुमच्या ऑफिसमधून तुमचे फिंगरप्रिंट्स मिळवले. ते या थोटकाच्या फिंगरप्रिंट्सशी मॅच झाले. कांबळींच्या बोलण्याने कारखानीस हादरले. दोन्ही हात तोंडावर घेऊन ते रडायला लागले. माझ्या हातून फार मोठी चूक झाली आहे सर. सांगतो सगळं तुम्हाला. मलिका सिंग ही खरं तर मलकानीची रखेल. राकेश बाबूंचं एकदा तिच्याकडे लक्ष गेलं आणि ते तिच्या प्रेमात पडले. मलिका तरुण होती, राकेश बाबूही तरुण. दोघं एकमेकांकडे ओढले गेले. मलकानी इथे नसताना राकेश बाबू फ्लॅटवर जायचे आणि ही गोष्ट मला एकदा कळली. राकेश बाबू घाबरले आणि मला पैशाचं आमिष दाखवून त्यांनी माझं तोंड बंद केलं.
माझ्या बायकोला कॅन्सर आहे. मुलं लहान आहेत, ती शिकतायत. कमावणारा घरात मी एकटाच. पैसा पुरेना. मग विचार केला, काय हरकत आहे तोंड बंद ठेवायला. मग राकेश बाबूंचं भेटणं मी स्वीकारलं. पण एक दिवस मला कळलं की मल्लिका प्रेग्नंट आहे, ती पण राकेशपासून. मोठ्या साहेबांना जर कळलं तर नोकरी पण गेली आणि वरचा पैसा पण गेला. म्हणून मग मीच प्लॅन केला आणि माझं नशीब बलवत्तर म्हणून तिचा पहिला प्रियकर विवेक दादलानी तिला भेटायला येणार ही माहिती मला मिळाली. त्या दिवशी बिझनेस पार्टी होती. मी राकेशकडे जी चावी असायची त्याने दार उघडून आधीच आत जाऊन बसलो होतो. ठरल्याप्रमाणे विवेक दार उघडून आत आला. तो प्यायला बसला. त्याला जास्त झाली होती. मलिका पार्टीहून घरी आल्यावर दोघांमध्ये बाचाबाची सुरू झाली. तो तिला मलकानीला सोडून माझ्याशी लग्न कर म्हणून सांगायला आला होता. ती त्याचे ऐकत नव्हती. दोघंही गॅलरीकडे आले. तिने त्याचे केस सोडून त्याला जोरात ढकललं. त्या रागाच्या भरात तो तिच्या अंगावर धावला. झटापट वाढली. तिचा तोल जात होता. मी या गोष्टीचा फायदा घेऊन तिला ढकललं. मी विचार केला, या केसमध्ये विवेक अडकणार. बराच वेळ विवेक आला नाही म्हणून मी सिगारेट पेटवली होती. त्याचं थोटूक मी चुकून तिथेच टाकलं. मलिका खाली पडल्यावर विवेक घाबरला. तो बाहेर पडला. तसं मी बाहेर येऊन दुसऱ्या विंगच्या लिफ्टने खाली आलो. खाली प्रचंड गर्दी झाली होती. मी मागच्या बाजूने माझी मोटरसायकल लावली होती तिथे आलो तर आत हल्लकल्लोळ माजला होता. नक्की काय ते बघावं म्हणून मी आत फेरी मारली आणि बाहेर आलो. कारखानीस मोठा श्वास घेऊन बोलायचे थांबले. पण मलिकाला मूल नको होतं का? राकेश तिच्याशी लग्न करणार नव्हता का? कांबळीने विचारलं. सर, मलिकासारख्या मुलीशी कोणी लग्न करतं का? राकेश बाबूंच्या हातात बिझनेस नव्हता. मलकानीला कळलं तर त्याला घराबाहेर काढलं असतं त्यांनी. मलिकाला हे मूल हवं होतं. ती राकेशच्या मागे लागली होती लग्नासाठी. पैशासाठी मी हे कृत्य केलं. तो ओक्साबोक्सी रडायला लागला. या गुन्ह्याची शिक्षा काय माहीत आहे ना तुम्हाला? कांबळीने विचारलं. तुम्ही एक नाही तर दोन खून केलेत. तिच्या बाळालाही तुम्ही मारलात. कठोरातली कठोर शिक्षा होईल यासाठी मी प्रयत्न करेन. शिंदे आत घेऊन जाणार असं म्हणून कांबळी बाहेर आले. पैशासाठी दोन जीवांची हत्या झाली होती. सिगारेटच्या थोटकाने खुनी पकडला गेला होता. नाहीतर नाहक एक बेगुन्हा गजाआड गेला असता. पडद्यामागचं रहस्य रहस्यच राहिलं असतं. धन्यवाद.